इकडे सांगतो.
बघा किती लांबचा विचार केलाय मी. तर सगळ्यांनी हाताने टाळी वाजवायची. असं समजू नका की मागची माणसं मला दिसत नाहीत, सगळे दिसतंय पार कोपऱ्यापर्यंत. त्यामुळे सगळ्यांची टाळी वाजली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मराकारे, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. अभंग श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे. अभंगाद्वारे माऊली तुम्हा आम्हाला सांगतायत की बाबा रे, राम आणि कृष्ण ही नामं कशी आहेत? साजिरी आहेत, सोपी आहेत. रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी. आणि या साजिरी नामांचं तुम्ही काय करा, हृदय मंदिरामध्ये स्मरण करा. हृदय मंदिरी स्मराकारे.